नमस्कार सगळ्यांना, आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की दराब्याचे लाडू कसे बनवायचे. तर खानदेशमध्ये सुप्रसिद्ध असा दराबा बनतो. तर दिवाळीची वेळ आहे आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये दराब्याचे लाडू बनवण्याचे काम चालू आहे. दराब्याचे लाडू कसे बनवायचे असतात तर ते प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासोबतच आजचा माझा छोटासा ब्लॉगही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, खानदेशमध्ये दराब्याचे लाडू हे फार म्हणजे फार प्रसिद्ध आहेत. ते बनतात कसे तर गव्हापासून ओली सुजी पाडली जाते. गहू ओले करून भिजवून त्याची सुजी पाडली जाते आणि ती सुजीपासून रवा भाजून जे लाडू बनवले जातात त्याला दराब्याचे लाडू असे म्हणतात. कोणी कोणी हे दराब्याचे लाडू न बांधता जसं दराबा म्हणजे मोकळं जे पीठ असतं आपण सगळं कालवल्यानंतर तसेही खातात आवडीने, किंवा काही काही लोक लाडूही बांधून खातात. तर चला मग वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सोजी तयार करण्यासाठी सकाळी दीड किलो गहू पाण्यात दहा मिनिटं भिजत घालायचे आहेत. नंतर त्याला चाळणीवर टाकून निथळत ठेवायचे आहेत आणि मग धुतलेल्या स्वच्छ जाड कापडामध्ये त्याला चांगले गुंडाळून ठेवायचे आहेत. तर संध्याकाळी चार ते पाच वाजेपर्यंत त्याला ओलसर गव्हाला गिरणीतून जाडसर बारीक दळून आणायचं आहे. त्याला काय करायचं, आपण त्याला सोजीच्या चाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि मग सर्व सोजी जी तयार होते ती बाजूला करायची आहे आणि राहिलेल्या पिठाला पिठाची चाळणी लावून पुन्हा एकदा चाळून घ्यायचं आहे, म्हणजे रवा निघतो. वरची ओलसर जी साल आहे ती गाईला खायला द्यायची आहे आणि भाजण्यासाठी रवा व सोजी वेगवेगळी ठेवायची आहे. इथे तुम्ही बघू शकता की कोरडे गहू कोरडे आहेत पण तोडल्यानंतर ते तुटत आहेत, म्हणजे गहू परफेक्ट आपला तयार झालेला आहे. याला आपण गिरणीमधून दळून आणायचा आहे आणि त्यानंतर सोजी आणि रवा वेगवेगळा पाडायचा आहे. जेव्हा सोजी तयार होते तेव्हा एका जाडसर कढईमध्ये छानसं तूप टाकून त्यामध्ये असा सोजीचा एक डब्बा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर त्याला कंटिन्युअसली हलवत राहून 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 व्यवस्थितपणे आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, त्याचा सुगंध येईपर्यंत. इथे आपली सोजी तयार झालेली आहे. आपण तिला छानसं खमंग भाजून घेतलेलं आहे. तिला एका मोठ्या घमेल्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पिठी साखर घालून इथे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकजीव करणं ह्यामध्येच खरी मेहनत आहे आणि याच्यामुळंच त्याला अजून जे आपण तूप घातलेलं असतं ना ते अजून तूप सुटायला लागतं त्यामधनं. आता आपण याला एक रात्रभर असंच झाकून ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण याला वेलदोड्याची पावडर घालून म्हणजे वेलची पावडर घालून पुन्हा याला एकजीव करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याचे छानसे लाडू बांधून घेणार आहोत. जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी वेलची पूड घालून जेव्हा त्याला पुन्हा एकदा रगडून घेतो, चोळून घेतो तेव्हा लाडूला छानसं तूपही सुटतं आणि लाडूचं पीठ अगदी मऊसूत होतं आणि त्यानंतर आपण त्याला छानसे लाडू बांधून घेऊ शकतो. तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ अगदी मऊसूत झालेलं आहे आणि लाडू छानसे बांधलेही जात आहेत. तर इथेही आपले दराब्याचे लाडू छानसे तयार झालेले आहेत. तर तुम्हीही तुमच्या घरी दराब्याचे लाडू दिवाळीसाठी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसे झाले आहेत म्हणून.
आता आहे दुपारची वेळ आणि आता आम्हाला दोघींना जायचं आहे शॉपिंगला. धन्वीसाठी मला एक ड्रेस घ्यायचा आहे, माझ्यासाठी मला रेडीमेड ब्लाऊज घ्यायचा आहे आणि बघूया काय काय होतंय काय काय नाही. बांगड्या, नेकलेस वगैरे जे पण काही मिळेल साडीवरचं मॅचिंग धन्वीसाठी ते आपण बघणार आहोत. गर्दी तर फार असणारच आहे, पण तरी मला जायचं आहे कारण धन्वीसाठी ड्रेस मी घेतलेला. गर्दीमध्ये घुसल्यावरती घामाघूम होऊन माझा एकदम छानसा अवतार झालेला आहे आणि एक छोटासा मोकळा स्पॉट बघून आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ काढण्यासाठी एक छोटासा स्पॉट शोधून व्हिडिओ काढलेला आहे. इथे धन्वी प्रत्येक ठिकाणी थांबून मेकअप किट बघत होती आणि एक छोटंसं दुकान होतं जिथे हे सगळे सॉफ्ट टॉईज विकले जात होते आणि तिथे बघा छानसा छोटासा टायगर, किटी, डोरेमॉन असे खूप सारे डॉग्स असे होते आणि हा व्हाईटवाला खूप मला क्यूट वाटला, छोटासा किती छान दिसतोय व्हाईट व्हाईट. पण मी धन्वीला म्हटलं की चल आपल्याला अजून घरी जाऊन देवपूजा पण करायची आहे. आम्ही फटाफट नेकलेस घेतला, एक मंगळसूत्र घेतलं माझ्यासाठी छोटंसं, साडीवरच्या मॅचिंग बँगल्स घेतल्या, घरासाठी झाडू, लाह्या बत्ताशे आणि बोळके हे पण घेतलं आणि छान छान शॉपिंग केली. हेअरपिन्स घेतल्या, साडी पिन घेतली, क्लच घेतला, नेल पेंट घेतली, असं खूप साऱ्या गोष्टींची शॉपिंग केलेली आहे. ती आता एखाद्या दिवशी निवांतपणे मी तुम्हाला दाखवेल. आणि छानसं मी शॉपिंगला गेली आहे आणि मी कानातले चेकआउट करणार नाही असं तर कधीच शक्य होणार नाही. मला थोडासा जरी वेळ मिळाला ना तरी मी सगळ्या कानातल्यांवरती नजर मारूनच जाईल की नवीन काही प्रकार आलेला आहे का म्हणून. तर इथे मी खूप सारे कानातले चेकआउट केले आणि मला हे छानसे कानातले आवडलेले आहेत. आता बघूया पुढे जाऊन अजून काही नवीन कानातले आपल्याला दिसत आहेत का ते. तर इतक्या सुंदर सुंदर बाहेर लक्ष्मीच्या मूर्त्या अशा लागलेल्या होत्या. छानशी रांगोळीची ठिकठिकाणी ला रांगोळीसुद्धा विकायला लोकं बसलेले होते आणि आम्ही रांगोळीसुद्धा घेतली. मी लक्ष्मीपूजनासाठी मूर्ती घेत नाही कारण मूर्ती वर्षभर आपली सांभाळली जात नाही. माझ्याकडे फोटो आहे म्हणून मूर्ती वगैरे काही घेतली नाही, पण रांगोळ्यांचे खूप सारे प्रकार घेतले. रांगोळी घेतली, बोळके घेतले. तुम्ही बोळक्यांना काय म्हणतात? सुगडे म्हणतात की बोळके म्हणतात? घरी येईपर्यंत सहा वाजले होते. घरी आल्यावर हातपाय धुवून छानशी पूजा मांडली. पूजा मांडून झाल्यानंतर छानसं इथे पाच बोळक्यांमध्ये सगळे पाच धान्य ठेवले. धने आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला बाप्पांसाठी. थोडंसं सोनं, थोडंसं पैसे हेही पूजायला ठेवलं. पूजेची मांडणी झालेली आहे. एक साधीशी छानशी अशी रांगोळीही मी काढलेली आहे, तुम्हाला दिसत असेल इथे छानशी धन्वंतरी देवाची रांगोळी काढली. थांबा. आपण कितीही छानशी रांगोळी इंस्टाग्रामवरनं किंवा यूट्यूबवरनं सेव्ह करून ठेवली तरी ऐन वेळेवर तिचा काहीतरी पचका होतोच. माझ्याकडे पिंक कलर नव्हता, जिथे मी रेड कलर दिला तिथे मला पिंक कलर हवा होता. तर इथं माझी सगळी पूजा मांडून झालेली होती, पूजा करूनही झाली होती. आता मी यमदीपदानसाठी छानसं कणिक भिजवून कणिक कणकेचा दिवा करून घेणार आहे आणि यमदीपदानसाठी तो दिवासुद्धा ठेवणार आहे. इथे संध्याकाळीच्या वेळेला मी यमदीपदानासाठी हा दिवा बनवलेला होता कणकेचा आणि सगळ्यांसाठी प्रार्थना करून त्याचा नमस्कारसुद्धा करून घेतला. तुम्हाला असा कधी रिग्रेट झाला आहे का की तुम्ही एखादी गोष्ट घेतली आणि तेच घेतल्यानंतर पुढे जाऊन तुम्हाला दुसरी एखादी छानशी सेम गोष्ट दिसली आहे आणि ती आपण घेतलेल्या गोष्टीपेक्षा अगदी सुंदर होती? तसंच काहीसं माझ्या बाबतीत काल झालं. म्हणजे मी तिथे गेल्यानंतर आधी एक म्हाताऱ्या आजीबाई होत्या म्हणून मला क्यू आली आणि मी त्यांच्याकडनं त्या बोळके घेऊन टाकले जे मल्टी कलरमध्ये होते. आणि नंतर पुढे जाऊन जेव्हा मी रांगोळी घ्यायला गेली तेव्हा तिथे शेजारी एक स्टॉल होता पण त्यांचा आणि या बोळक्यांचा, तर तिथे एकसारखे सेम कलरचे इतके सुंदर दिवे बोळके होते. तर मला नंतर असं रिग्रेट झालं की आपण दुसऱ्यांची क्यू करायला गेलो आणि <laughs> माझ्या मलाच एकदम घाण गोष्ट भेटली. तर मला ते खूप असं खूप वेळेपर्यंत माझ्या मनाला असं लागून होतं की यार आपण का नेहमी चुकीचा डिसिजन घेतो, का नेहमी आपण घाई करतो, का सगळं असं आधी बघून घेत नाही की कुठे काय आहे कुठे काय नाही आहे, कोणती गोष्ट चांगली दिसते कोणती गोष्ट चांगली दिसत नाही आहे. तुमच्यासोबतसुद्धा अशा गोष्टी होतात का? तर प्लीज कमेंट करून खाली सांगा. आणि हो, माझा आजचा व्लॉग कसा वाटला, माझी आजची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझे व्लॉग्स शेवटपर्यंत बघितल्यासाठी thank you. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर please subscribe to my channel and thank you so much. Like, share and